Preview.
Nagpur जिल्ह्यातील उमरेड येथे मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन विभागीय शाखा उमरेड अंतर्गत कुही उपविभागीय कार्यालय येथे संघटनेचा नुतनीकरण वार्ताफलक अनावरण सोहळा एन बी जोरांडे साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष, स्वतंत्र मजदूर युनियन यांच्या हस्ते करण्यात आला. विभागीय शाखेची मासिक सभा दयानंद हाडके, केंद्रीय उपाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली कौशल्य मंगल कार्यालय कुही येथे मोठ्या संख्येने हजर असलेले मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी तथा सभासद यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर अनावरण सोहळा व मासिक सभेला प्रमुख मार्गदर्शक बंडू शंभरकर यांनी केले. सोहळ्याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना संघटना वाढीसाठी कार्यकर्त्यांनी जोमाने प्रयत्न करावे असे सांगितले. संजीव लोखंडे, तालुका प्रतिनिधी, उमरेड.
एवढंच चालू आहे.
आत्ताच हाडके साहेबांनी सांगितलेलं आहे की आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण आजचा दिवस याच्यासाठी महत्त्वाचा आहे की आज या देशामधल्या प्रत्येकाला शिक्षणाचा, नोकरीचा, प्रत्येक ठिकाणी वाटचाल करण्याचा जो काही अधिकार आणि जो काही हक्क प्राप्त झालेला आहे त्याची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने या देशामध्ये शाहू महाराजांनीच रोवलेली आहे आणि त्यांच्याच विचारांना पुढे घेऊन जाणारी ही महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना.
शिंदे साहेबांना म्हणे अचानक तुमचा ते बरोबर आहे. त्यांनी हे ते ते म्हणत होते की सर्वांना सूचना दिली.
मित्रांनो, वार्ता फलकाचं महत्त्व संघटनेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असतं, कारण हा इतिहास असतो, हा इतिहास नोंद घेत असतो की कुठली संघटना कशा पद्धतीनं वाटचाल करीत आहे, कुठली संघटना कुणाच्या प्रश्नांना घेऊन पुढे जात आहे, कुठली संघटना कुठल्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करीत आहे. तर हा एक इतिहास नोंद केला जातो आणि त्या दृष्टिकोनातून वार्ता फलकाचं आज या ठिकाणी आपण अनावरण केलं आणि या अनावरण प्रसंगी या उपविभागीय कार्यालयामध्ये उपकार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत असलेले माननीय कोटे साहेब सुद्धा उपस्थित आहेत, आपल्या संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष माननीय हाडके साहेब सुद्धा उपस्थित आहेत.
नाही नाही, एक महिना नाही सर, ते एप्रिल महिन्यापासून आहे. हे मॅट्रिक्स आहे ना, मला ऍक्च्युली एप्रिल महिन्यापासून कुही ते पाचगाव चालू होते. आणि या तीन महिन्याचा पैसा काहीतरी पाहून घ्या.
आणि त्याच्यापेक्षा अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या या झोनचे अध्यक्ष आणि सचिव दोन्ही उपस्थित आहेत.
तुम्ही झालं तर तुम्ही माझ्या मोठ्या भावासारखे आहे, तुम्हाला नको सांगू, कोणाला म्हणू.
ही अतिशय मोठी आणि आनंदाची बाब आहे असं मी समजतो.
पैसा काहीतरी बनवा. आणि आता ते त्यांनी सांगितलं आता कंप्लीट राहू द्या म्हणे गाडी, तुम्ही जर भाडे नाही तुम्ही
या उमरेड विभागाचा जर आपण विचार केला तर या उमरेड विभागामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचं काम अतिशय जोमाने आणि अतिशय उत्साहाने चालू आहे आणि उत्साहाने आणि जोमाने हे जे कार्यकर्ते आणि पदाधिकारी काम करत आहेत त्याचा निश्चितच परिणाम आपल्याला आपल्या संघटनेची मेंबरशिप वाढवण्यासाठी प्राप्त होणार आहे, मिळणार आहे.
वाटलं त्यांनी तुम्ही एप्रिल पासूनच केलं. हे इथे लिहिलेलेच आहे, इथे लिहिलेलेच आहे. हो हो नाही, आता त्यांनी उमरेडवाले साहेबांनी म्हणजे मोठे साहेब त्यांनी सांगितलं तुम्ही त्या पाचगावचे
आपण कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याचा प्रयत्न करतो आहे, कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन देण्याचा आपण प्रयत्न करतो, जेणेकरून कार्यकर्ता हा परिपूर्ण आणि संप सर्व गुण संपन्न कसा होईल
आता एजन्सीचे पैसे कट करून मला तीन महिन्याचा
मागे जेव्हा झाले होते त्यांची ऑर्डर आम्ही सेपरेट देतो.
याचा विचार करणारी आपली संघटना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटते की ह्या डिव्हिजनमध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेने जे काही काम होत आहे त्याचा फायदा या विभागामध्ये काम करणाऱ्या सर्व बहुजन कर्मचाऱ्यांना होणार आहे.
तर आपण ही दिली होती, त्यांनी त्यांना ऑर्डर दिली नाही, त्यांना आम्ही ऑर्डर बी सेपरेट देतो.
महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणारी संघटना आहे आणि शाहू महाराजांचा विचार हा बहुजन समाजाच्या उत्थानाचा विचार आहे आणि हाच विचार घेऊन महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना पूर्ण महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करीत आहे आणि याच संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये आपण आजच्या घडीला सहासष्ट उद्योगांमध्ये आपण याच विचारांच्या, या महापुरुषांच्या विचारांच्या संघटनांना आपण प्रवर्तित केलेलं आहे.
हा, तो उद्यापासून त्यांना सांगा, कारण हे ॲक्च्युली ऑर्डर त्यांना त्यांना एजन्सीला ऑर्डर दिलेला आहे म्हणे, एप्रिलपासून ऑर्डर दिलेला आहे म्हणे. नाही, त्यांना एप्रिलपासून सर्वात पहिले नोव्हेंबर अरे एप्रिल महिन्यापासून ते लक्षात नोव्हेंबर डिसेंबर सतत दीड दीड महिना गाडी चालवली त्यांनी आणि आपल्याकडे एजन्सी आली होती, त्यांना सांगता येईल. त्यांच्या ऑर्डरमध्ये काय म्हणे सांगितलं? त्यांच्या ऑर्डर नाही, वेगळं आहे ते तुम्हाला सांगितलं सर्वात पहिले पहिले कोणीच नाही दिला, म्हणजे चालू केली म्हणजे डबल गाडी चालू केली.
त्यांच्या संघटना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.